तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मित्रांनो थंबनेल बघितलंच असेल. तर मित्रांनो येणाऱ्या उद्याच माळशिरस मैदान मित्रांनो होत आहे, ती म्हणजे हिंद केसरी मित्रांनो. तुम्हाला माहिती जुना बैल पोळा. तर मित्रांनो सर्व टॉपचे नंदी उद्याच्या मैदानामध्ये दाखल होणार आहेत आणि ती मित्रांनो आत्ताच बी थ्री लाईव्हवर लाईव्ह लॉट काढायचे चालले आहेत, म्हणजे आठ वाजताच मित्रांनो सुरू झालेले आहेत. तर आता थंबनेल बघितलं असेल तुम्ही, तर सर्जाचा पंचमिंद्र केसरी सर्जा आणि दशमिंद्र केसरी बकासूरचा मित्रांनो गट क्रमांक किती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की शेवटपर्यंत मित्रांनो आपण सांगणार आहे दोन नंदींचे गट क्रमांक, कारण की तुम्हाला माहिती आहेच आता सर्वांना आतुरता असते की ह्या दोन्ही पण नंदींचे गट क्रमांक किती असतील. तर मित्रांनो तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की गट क्रमांक किती असेल. तर मित्रांनो आपल्या बकासूर आणि कारुंडकरांचा चिक्या गट क्रमांक मित्रांनो नऊमध्ये चिठ्ठी निघलेली आहे आणि तास क्रमांक मित्रांनो असणार आहे आपल्या बकासूरचा आणि चिक्याचा एकमध्ये पळणार आहे. आणि हे मित्रांनो गटालाच मित्रांनो आपली बकासूरची गाडी म्हणजे पब्लिकनीच आलेली आहे. तर मात्र माहितीच आपल्या बकासूरचं नशीबच पब्लिकनी येत असतं. आणि मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्या कमिटीने पण चांगली सोय करायला पाहिजे. बकासूरच्या मित्रांनो पळाय गेला तर काही तुम्हाला माहिती एकमध्ये म्हणल्यावर सर्व पब्लिक आत येते आणि कुठं आपल्या बकासूरचा थोड्यामुळे थोड्या चुकीमुळे पराभव होतो. तर हेच मित्रांनो होऊ नये उद्याच्या मैदानामध्ये. त्या मित्रांनो कमिटीने कडक मित्रांनो कडक बंदोबस्त करायला पाहिजे उद्याच्या मैदानामध्ये आणि तासाच्या आत एक पण पब्लिक येऊ नये हे मित्रांनो आपल्या कमिटीला विनंती, कारण की तुम्हाला माहिती आहेच आपल्या बकासूर एक नंबरमध्येच आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो पब्लिक बकासूरला बघायला खूप उत्सुकता असते पब्लिकची. त्यामुळे मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये हे आपल्या पब्लिकने मित्रांनो थोडंसं शिकायला पाहिजे, पुढे यायला नाही पाहिजे पब्लिकने पण आणि मागचनच बघायला पाहिजे, कारण की पब्लिक आता आली की आपल्या बकासूर तुम्हाला माहिती थोडासा पब्लिकमध्ये भेट असतो. आणि त्यामुळे मित्रांनो आता कमिटीने मित्रांनो चांगलाच निर्णय घेतला आहे. कमिटी पण मित्रांनो एक पण पब्लिक आत येऊन देणार नाही. तर मित्रांनो बघूया आता उद्याच. तर आपली बकासूर आणि कारुंडकरांच्या चिक्याची मित्रांनो चिठ्ठी निघलेली आहे गट क्रमांक नऊमध्ये आणि तास क्रमांक एकमध्ये ही मित्रांनो आपल्या टॉपची जोडी उद्या मा मैदानामध्ये पायतानी दिसणार आहे. तर मित्रांनो ही टॉपची जोडी, तर ह्या दोन्ही पण नंदीला शुभेच्छा. तर मित्रांनो आता दुसरा नंदी असणार आहे ते म्हणजे पंचमिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट सर्जा, तुम्हाला माहितीच अभिजित बाई यांचा सर्जा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. तर आता नक्की ह्याची मित्रांनो चिठ्ठी किती नंबरमध्ये निघाली तीच आपण सांगणार आहे. तर मित्रांनो हा सर्जा.
डॉर्लीकरांचा हरण्या, तुम्हाला तर माहिती आहेच. तर मित्रांनो, चिठ्ठी निघलेला आहे गट क्रमांक चारमध्ये आणि तास क्रमांक मित्रांनो पाचमध्ये ह्या दोन्ही पण नंदींची चिठ्ठी निघलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना असतं, त्यामुळे या नंदींना पण शुभेच्छा. आणि पंचमिंदगी सर्जा आणि डॉर्लीचा हरण्या आपल्या गट क्रमांक चारमध्ये आणि तास क्रमांक पाचमध्ये उद्याच्या मैदानामध्ये पायथ्याने दिसणार आहे. टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नंदींना लागतं, तुम्हाला तर माहिती आहेच. त्या मित्रांनो, उद्या खरंच मजा येणार आहे बघायला. तर मित्रांनो, आपण दोन्ही पण नंदींचे गट सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, बकासूर, चिक्या आणि सर्जा आणि हरण्या या दोन चारही पण नंदींना शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. कारण या मित्रांनो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो, उद्याही चार टॉपच्या नियोजनामध्ये आपल्याला पायथ्याने दिसणार आहे आणि टॉपचं स्पीड ह्या नंदींना लागणार, तर मात्र माहिती आहेच. जाईन त्या मैदानामध्ये ही नंदी पण मित्रांनो धुमाक बोलत असतात आणि आपल्या सर्जा पण मित्रांनो चांगलं स्पीड आहे सर्जाला पण, तुम्हाला माहिती आहे. तर मित्रांनो, चारही पण नंदींना शुभेच्छा. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय.